आहे आणि हे चित्रफीत ज्या लावलेले आहेत, त्यांचं परीक्षण आपले सर्व अधिकारी वर्ग नुकत्याच थोड्या वेळामध्ये करतील आणि ज्या विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे ते वाचन करतील आणि त्यानंतर आपण त्यांचा 1 मिनिटाचा ऑडिओ क्लिप जे आहे ते आपण करणार आहोत.
बोलणार आहे. शिक्षण समजून घेताना हा पुस्तक डॉक्टर नीता पांढरीपांडे हिने लिहिलेला आहे. तर या पुस्तकाचं प्रकाशन अनघा प्रकाशन यांनी केलेलं आहे. हा पुस्तक फक्त 160 रुपयात उपलब्ध आहे. तर या पुस्तकाचे पेज सुद्धा 160 आहे. तर या पुस्तकाची सुरुवात शिक्षणाचे महत्त्व आणि जीवनातील महत्त्व स्पष्ट करण्यापासून होते. डॉक्टर पांढरीपांडे म्हणतात की केवळ ज्ञान मिळवणे नसून व्यक्तीच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. भारताची शिक्षण प्रणाली बघितली तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेमध्ये खोलवर रुजवलेली आहे, ज्यामध्ये गणित आणि विज्ञान अशा मूलभूत ज्ञानावर भर दिला जातो. लेखिकेने वैदिक काळाला सुवर्ण काळ सांगितला आहे, कारण या काळात स्त्री पुरुष या असा काही भेदच नव्हता आणि या काळात म्हणून चांगला सांगितला आहे. तर याच काळात लोपामुद्रा, घोष, विश्वंभरा, अप्पाला अशी अनेक विद्वान स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत. तर पुराण काळ या काळात स्त्रियांचा अधोगती होत गेलेली दिसते. तर इंग्लंडचं सांगितलं तर 19व्या शतकाच्या अखेरीस सर्व प्रकारच्या शैक्षणिक विस्तार झालेला आहे. 1944मध्ये बटलर शिक्षण कायदा आलेला आहे. तर या कायद्यात पंतप्रधान यांनी सांगितले की "We must educate our master." जर आपण आपल्या मास्टरलाच पहिले शिकवले नाही तर आपल्या विद्यार्थ्यांना काय शिकवणार आहे? आणि तिथे एक असा कायदा आहे की 18 वर्ष पूर्ण करावेच लागतील आपल्या शिक्षणाला आणि तिथे 3 वर्षापासून 18 वर्षापर्यंत शिक्षण हा मोफत असतो. तर त्यातले 60% हा शासन देत असताना 40% आपल्याला थोडासा करावा लागतो. तर फ्रान्समध्ये 10व्या शतकात देशभर शाळांची स्थापना झालेली आहे. तर वयाच्या 2 वर्षापासून तर 3 वर्षापर्यंत इथे क्रेशे येथे ठेवण्यात येते. तर 3 वर्षे ते 6 वर्ष मुलं किंडरगार्टन येथे शिकतात. तर आता आपण जर बघितलं अमेरिकेचं. धन्यवाद.
प्रणिका दिलीप पांडे, मी 11वी सायन्सची विद्यार्थिनी, महात्मा गांधी विद्यालयात शिकत आहे. सर्वात आधी सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना माझं जय श्रीराम. मी आज तुम्हाला भारतीय नारी या पुस्तकाबद्दल काही सांगणार आहे. हे पुस्तकांचे लेखक स्वामी विवेकानंद आहे. ते सांगण्यापूर्वी मी तुमच्या आधी तुमच्या समोर एक गोष्ट वाक्य म्हणून दाखवते. अशी तशी नको समजा मला की मी अशीच घाबरून जाईल. अशी तशी नको समजा मला की मी अशीच घाबरून जाईल. माझी गोष्ट काळजीपूर्वक ऐका. मी हिंदू घराण्याची मुलगी आहे. दोनच शब्दात सर्व खेळ मांडून जाईल. या प्राचीन काळी सर्व भारतातील ऋषी मुनींना भारतातील स्त्रीचे महत्त्व चांगले समजले होते. त्यावेळी तिथे स्त्रियांची पूजा केली जात होती आणि तेथे देव रमण करत होते. मध्ययुगीन काळात भारतीय स्त्रियांचे काळ बदलला. आपल्या समाजात अनेक वाईट प्रथा पसरू लागल्या. स्त्री तेव्हा देवी म्हणून मानली जायची, आता त्यांना चैनीची वस्तू मानली जाते. परदेशी लोकांच्या आगमनाने त्यात अजून भर पडली. परिणाम असा झाला की ती स्त्री पुरुषाला अशी वाटू लागली की तिला घराच्या चार भिंतीमध्ये कोंडून सुरक्षित ठेवावं लागलं. त्यांना शिक्षणाचा अधिकार होता ना बोलण्याचा अधिकार. म्हणून मी एकच म्हणते की करू नका कधीही महिलांचे शोषण, नाही तर होईल देशाचे कुपोषण. स्त्रीला आपल्या समाजाचे अस्तित्व टिकवायचे असेल तर तिला स्वतःचे रक्षण करता यायला पाहिजे. त्यासाठी समाजातील प्रत्येक मुलीने स्वरक्षणाचे धडे शिकले पाहिजे. प्रत्येक क्षेत्रात जरी ती पुढे असली तरी तिने बचावाच्या क्षेत्रात ती त्यापेक्षा पुढे जायला पाहिजे. पुरुष त्यांच्या भावनांचा, ज्यावेळी आपल्याला जर आपण म्हणतो की स्त्री पुरुष आता समान आहे, पण स्त्री पुरुष आता समान आहे, पण अजूनही स्त्रियांना स्वातंत्र्य मिळालेलं नाही आहे. स्त्रियांना जर स्वातंत्र्य पूर्णपणे मिळवायचं असेल तर पुरुषांनी त्यांची भावना, सन्मानाचा, मनाचा विचार करायला हवा. शेवटी मी जाता जाता एकच म्हणेन, देश बदलून जाईल जेव्हा देशातील प्रत्येक मुलगा वीर शिवाजी आणि प्रत्येक मुलगी राणी लक्ष्मीबाई बनून जाईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
मी 12वी कॉमर्समध्ये शिकत आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव अग्निपंख. त्या पुस्तकाचे लेखन डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी केले आहे. त्यांनी ते पुस्तक लिहिण्याचे उद्देश मात्र एवढेच होते की आपण त्यांच्या उद्देशावर चालले पाहिजे. त्यांना ते लहान असताना त्यांना पक्ष्यांचे उडणे अरम्य वाटायचे. ते पाहायचे की हे पक्षी आकाशात उडता, यांच्यासारखे मी देखील उडणार, हे त्यांनी ठरवले आणि हे आपल्या देखत सक्षम करूनही दाखवले. ते पक्ष्यांचे अरम्य लहानपणी त्यांना वाटायचे, त्यांनी ते त्यांच्या मोठेपणामध्ये करून दाखवले. APJ Abdul Kalam हे पूर्व राष्ट्रपती होऊन त्यांनी आपल्याला इतकं सर्व करून दाखवले. इतक्या त्यांच्या बिकट परिस्थिती आल्या, त्या परिस्थितीमध्ये झगडून सुद्धा त्यांनी आपल्याला आपल्यासमोर एक उदाहरण करून दाखवले आहे. आपण सुद्धा त्यांची प्रेरणा बाळगली पाहिजे. ते लहान असताना चालू रेल्वेतून पेपरचे गठ्ठे गोळा करायचे काम करायचे. त्यातून आपल्याला दिसून येते की त्यांना त्यांच्या कामाची सुद्धा लाज वाटली नाही. यातूनच हे आपल्यालाही कळते की आपणही कोणतेही काम करताना न लाजले पाहिजे. त्यांना त्यांच्या शिक्षणाचे त्यांना पैसे पुरवायचे त्यांच्या वडिलांची कुवत नव्हती. त्यांच्या बहिणींनी त्यांचे दागिने विकून त्यांच्या शिक्षणाची कुवत पूर्ण केली. आणि एखाद्या अनपढ नावाड्याच्या घरी त्यांचा जन्म झाला, यांचीही त्यांना खोटी लाज वाटली नाही. त्यांच्या आई वडिलांनी त्यांना त्यांची शक्ती बनवली आणि त्यांनी सर्व विश्वाला हे करून दाखवले. धन्यवाद.
20 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री उत्सव म्हणजे जे माझी शाळा सुंदर शाळा भाग 2 यामध्ये महावाचनाचं आयोजन महात्मा गांधी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आयोजित केलेलं आहे. या महावाचनासाठी जे अथक परिश्रम केलेले असे शिक्षक जे आहेत, मंगेश सोनार सर, सौ सुरेखा पाटील मॅडम, श्री गावंडे सर यांनी जो हा 150 पुस्तकांचा जो त्यांनी जो फ्रंट पेज काढून जो चिपकून त्याच्यातून जो आपल्या विद्यार्थ्यांसाठी जे मार्गदर्शन करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, जे तोलामोलाचं काम त्यांनी केलेलं आहे, जे मराठी पुस्तकाचं योगदान, मराठी पुस्तक वाचनाची गोडी या शाळेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये लागावी असे यांनी हे मार्गदर्शन घडून आपल्या शाळेचे प्राचार्य मॅडम सौ विके चव्हाण मॅडम यांनी उद्घाटन केलेले आहे. त्यासोबत आपल्या शाळेचे पर्यवेक्षक Shri Rathod sir, Shri Kolhe sir, Kolambe sir, Shri Gosavi sir, PS Patil sir, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद तसेच माझे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी यात हिरारीने भाग घेऊन अतिउत्साहाने इथे प्रोत्साहनपर बोलून जे आज तोलामोलाचे दोन शब्द का होईना जे आज आपल्या त्यांच्या मुखवाणीतून प्रसिद्ध केलेले मराठीचे पुस्तकाचे वाचन केलेले आहे, यांचं फार कौतुकास्पद असे प्राप्त झालेले असे जे विद्यार्थी आहे यांच्या माध्यमातून सर्व हा संदेश पूर्ण शाळेसाठी जातो आहे. म्हणून एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत महावाचन उपक्रम आपण राबवत आहोत. वेगवेगळे उपक्रम राबवले गेलेले आहेत. या उपक्रमाला उपस्थित आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक Bhim Rathod sir, Kole sir, Kolambe sir, ज्येष्ठ शिक्षक Gosavi sir, PS Patil sir, सर्व माझे शिक्षक सहकारी, शिक्षिका, विद्यार्थी मित्रांनो, बराच मोठ्या प्रमाणामध्ये इथे प्रतिसाद दिसून आलेला आहे. महावाचन उपक्रम जो आहे तो लक्षात येतो आहे विद्यार्थ्यांच्या. आमच्या विद्यालयातील शिक्षकांनी मनावर घेतलं आणि खरंच खूप छान उपक्रम राबवून दाखवलेला आहे. त्यामध्ये एक सुंदर असं प्रदर्शन आखावं, आयोजित करावं असं आपल्या विद्यालयाचे शिक्षक सोनार सर कधीच मला सुचत होते. आज ते म्हणजे प्रत्यक्षात घडवून त्यांनी दाखवलेलं आहे.
या उपक्रमाचा हेतू एकच आहे की विद्यार्थी, सरांनी सांगितलं, सोनार सरांनी त्यांच्या प्रास्ताविकेमध्ये सांगितलंच आहे की विद्यार्थ्यांनी जे वाचन केलं पाहिजे या वयामध्ये, ते वाचन दुरावत चाललेलं आहे. फक्त आपली क्रमिक पुस्तकं तेवढीच वाचता आहेत आणि विश्वात काय चालू आहे याचं त्यांना देणं घेणंच नाहीये. फक्त आपला मोबाईल हातात घेतला, आपला आवडता जो विषय आहे मोबाईलमधला तेवढं पाहायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. आपल्यासमोर वेगवेगळी उदाहरणं दिली सोनार सरांनी. टाटा, बिर्ला, आपले पंतप्रधान यांचं सर्वांचं उदाहरण दिले. वेगवेगळे लेखक अगदी तळागाळातल्या ठिकाणाहून कसं उच्च स्थान त्यांनी प्राप्त केलेलं आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलंय. आणि हे कशामुळे, तर त्यांनी वाचनाचा व्यासंग ठेवलेला होता. हा जो वाचनाचा व्यासंग आहे हा फार महत्त्वाचा आहे. आणि हा फक्त आपल्या, नेहमीच मी सांगत असते, आपल्या माध्यमिक शालेय जीवनामध्येच घडून येतो. पहिली ते चौथी फक्त उंदडायचं असतं, काही छोट्या छोट्या गोष्टी ऐकायच्या असतात, वाचायच्या असतात, बरोबर आहे. पण थोडंसं समजदार झाल्यानंतर पाचवी ते 12वीपर्यंत आपण जी क्रमिक पुस्तक वाचतो त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही अवांतर वाचन जर झालं तर आपल्या बुद्धीला नक्कीच चालना मिळते. आणि यातूनच आपण बघितलंय की मोठमोठे शास्त्रज्ञ, मोठमोठे इतिहासकार, तंत्रज्ञ असे तयार झालेले आपण बघतोय. आपल्या फक्त भारतातच नाही तर इतर देशांमध्ये सुद्धा आपण बघतोय की आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपण काही लेखक बघितले तर ते लेखक सुद्धा खूप प्रसिद्ध झालेले आहेत. एका दिवसात मिळत नाही, तर त्याला आपल्याला व्यासंग ठेवावा लागतोय, सातत्य ठेवावं लागतंय आणि गोडी निर्माण करावी लागते. तेव्हा मग वाचनाची आवड जर निर्माण झाली अशातूनच तर नक्कीच आपण आपलं जीवन प्रगत घडवू शकतो. या ठिकाणी जवळजवळ मला वाटतं 150 लेखकांच्या पुस्तकांचे मुखपृष्ठ लावलेले आहेत. आणि हे मुखपृष्ठ का लावलेले? फक्त मुखपृष्ठच लावलेले, हे फक्त तुम्हाला त्या पुस्तकांची ओळख करून देणार आहेत. आणि हे लेखक आहेत, या लेखकांची तुम्हाला ओळख आहे की हे लेखक त्या माझ्या ओळखीचे आहेत, मी यांचं हे पुस्तक वाचलेलं आहे किंवा मी या या कवीची ही कविता वाचलेली आहे, असं तुम्हाला आठवण करून देणार आहे. महावाचनाचा उद्दिष्ट खूप चांगला आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांचं वाक्य तुम्हाला कल्पना असेल, ते नेहमीच म्हणायचे की मंदिरामध्ये ज्या रांगा दिसत आहेत त्या रांगा आपल्याला कुठे दिसल्या पाहिजे? ग्रंथालयात दिसल्या पाहिजे. मंदिरामध्ये सध्या जी काही गर्दी दिसते आहे ती तेवढी त्याच्यापेक्षा 10 पट गर्दी ही कुठे असली पाहिजे? ग्रंथालयात असली पाहिजे. कशासाठी? तर वाचनासाठी. कुठलीही आवडीची पुस्तकं वाचा. असं नाही की माझा हाच आवडीचा लेखक आहे किंवा मी मला हेच आवडतंय, मला तेच आवडतंय, मैत्रीण वाचते म्हणून मी वाचते, असं नाही. तुम्हाला स्वतःला वाटलं पाहिजे की मी हे वाचलं पाहिजे म्हणून, आणि त्यातून नक्कीच आपला म्हणजे विकास होणार आहे हे मला असं वाटतं. यामध्ये जी काही पुस्तकांची मुखपृष्ठ लावलेली आहेत, या माझी अशी अपेक्षा आहे की या मुखपृष्ठावरून तुम्हाला समजतंय कोणती पुस्तकं आहेत, तर कमीत कमी 5 पुस्तकं तरी ती तुम्ही वाचली पाहिजेत. आणि ही पुस्तकं, सगळी पुस्तकं आपल्या ग्रंथालयात नक्कीच उपलब्ध असते. आता सध्या आपण आपलं ग्रंथालय जे आहे ते अस्ताव्यस्त झालेलं होतं, ते व्यवस्थित लावलेलं आहे, कपाटांमध्ये व्यवस्थित पुस्तकं लागलेली आहेत. तुम्ही जर तुमची आवड दाखवली आणि ग्रंथालयाचा जर म्हणजे जी पुस्तकं उपलब्ध आहेत ती तुम्हाला जर हवी असली तर आपण तो पुढे उपक्रम राबवू शकतो की तुम्हाला पुस्तकं न्यायचे आणि ती आणून पण द्यायची, अशा पद्धतीने आज या महावाचनाच्या प्रसंगातून, उपक्रमातून नक्कीच तुम्ही आता मला वाटतं 101 विद्यार्थी जमा झालेले आहेत. 9वी ते 12वीचा हा गट आहे. यामधून फक्त आपल्याला एकच व्हिडिओ अपलोड करायचा आहे, एकाचीच निवड करायची आहे, पण तयारी मात्र सगळ्यांनी केलेली आहे. तर नक्कीच आपण पुस्तकं वाचलेले आहेत असं दिसून येत आहे. तुमच्या चेहऱ्यावरचं जे तेज आहे ते झळाळून आलेले आहे, मी बघते आहे. उत्साहात ते सगळ्या दिसत आहेत. असंच वाचन कायम ठेवा आणि मी सांगितल्याप्रमाणे कमीत कमी वर्षातून 5 पुस्तकं तरी वाचा आणि त्याचं अवलोकन करून इतरांना सुद्धा त्याच्याबद्दल माहिती द्या. इथेच थांबते. धन्यवाद.
टप्पा दुसरा या कार्यक्रमाला आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालो. सर्वप्रथम मी आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवलेल्या आमच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रधानाचार्या सौ वंदना किशोर चव्हाण मॅडम यांचे आभार मानते. त्याचबरोबर आमच्या विद्यालयाचे ज्येष्ठ पर्यवेक्षक आदरणीय श्री BM Rathod सरजी ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे देखील आभार मानते. त्याचबरोबर पर्यवेक्षक श्रीमान RS Kolhe sir त्यांचे देखील आभार मानते. त्याचबरोबर पर्यवेक्षक श्री DR Kolambe sir त्यांचे देखील आभार मानते. तसेच कनिष्ठ महाविद्यालय महात्मा गांधी विद्यालय यांचे ज्येष्ठ प्राध्यापक आमचे JS Gosavi sir यांनी देखील या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. ते देखील आतापर्यंत या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचे देखील मी आभार मानते. तसेच ज्येष्ठ प्राध्यापक S Patil sir यांचे देखील मी आभार मानते. तसेच ह्या कार्यक्रमाला तुम्हा विद्यार्थ्यांचे देखील आभार मानते, कारण तुमच्या महावाचनासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने 9वी ते 12वीचा गट या ठिकाणी उपस्थित झाला, तर तुमचे देखील या ठिकाणी आभार मानते. तसेच आमचे कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक सर्वांचे लाडके श्रीमान आशिष चौधरी सर त्यांचे देखील मी आभार मानते. तसेच Dheeraj Patil sir, VR Kolambe sir, तसेच देशमुख मॅडम, आमच्या ज्येष्ठ भगिनी श्रीमती तडवी मॅडम, तसेच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्या महाविद्यालयाच्या प्राध्यापिका शिल्पा झोपे मॅडम त्यांचे देखील आभार मानते.